या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. राष्ट्रवादी मोटार मालक कामगार वाहतूक सेल टीम तर्फे 28 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र कार्यकारिणी टीममध्ये राष्ट्रवादी भवन इथं चर्चा झाली. ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सचिन जाधव, महाराष्ट्र महासचिव चिराग कातिरा, महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश घोलप, मुंबई अध्यक्ष खलील बारी, उत्तर मध्य मुंबई अध्यक्ष अमित राजकोटिया, हनीफभाई, जीतूभाई, अब्दुल रियाज शाह, गोवंडी तालुका अध्यक्ष आणि कार्यकारिणी पदाधिकारी यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. यामध्ये मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत मसुदा अधिसूचनेवर गहन चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989 मधील नियम 249 मध्ये बदल करून ट्रकवर क्लीनर किंवा मग अटेंडंट अनिवार्य असण्याची अट रद्द करण्याबाबत उद्योगासाठी 1988 पासूनचा ऐतिहासिक बदल आहे. या सुधारणेसाठी राजेंद्र होळकर, संयुक्त सचिव, परिवहन विभाग, महाराष्ट्र शासन या साहेबांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि पाठबळ सुद्धा दिलं. महाराष्ट्र अध्यक्ष आणि पूर्ण टीम यांनी 28 ऑगस्ट रोजी भरत कळसकर, अतिरिक्त पोलीस परिवहन आयुक्त महाराष्ट्र, त्यानंतर प्रवीण साळुंके, अतिरिक्त पोलीस महासंचालक वाहतूक महाराष्ट्र यांना भेटून मान्यवरांना पत्रक देऊन अगदी सन्मानपूर्वक आपल्या भावना ज्या आहेत त्या इथे व्यक्त केल्या, आपल्या समस्या सांगितल्या आणि आभार सुद्धा व्यक्त केले. राष्ट्रवादी वाहतूक मोटार मालक कामगार सेल सर्व मान्यवरांनी सकारात्मक बदलासाठी दिलेल्या सहकार्याबद्दल मनःपूर्वक आभार सुद्धा व्यक्त करण्यात आले.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.